नमस्कार मित्रांनो, आजच आपण आपल्या झाडाचे आंबे उतरून आणलेले आहेत, तर त्याला natural पद्धतीने कसे पिकवतात हे तुम्हाला दाखवणार आहे मी आज. सर्वप्रथम आपल्याला आंबे कधी उतरायचे हे हे सांगतो मी. बघू शकता आता हे हा आंबा आहे, त्याला जे टिपके टिपके दिसत आहेत हे जेव्हा काळे व्हायला लागतील टिपके त्यावेळेस समजायचे आपल्या आंब्याला पाड लागलेले आहे, त्यावेळेस आपण त्या आंब्याला उतरून आणायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, आपले जे मोठे मोठे आंबे आहेत जे थोडे हिरवे आहेत ते खाली ठेवून द्यायचे. त्याच्या अगोदर आपल्याला असा बारदाना मिळतो, ज्वारीचा गव्हाचा असतो बारदाना, रेशन दुकानावर मिळतो तो बारदाना आपल्याला अगोदर खाली अंथरून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे मोठे आंबे आहेत ते ठेवून द्यायचे. जागा आपल्याला अशी निवडायची, जसं की आता मी तुम्ही बघत असाल हे स्टोर रूम आहे माझ्या घरातलं, या ठिकाणी मी आंबे पिकवायला घेतलेले आहेत. इथे साईडला पोते ज्वारीचे, त्याच्या साईडला मी आंबे ठेवलेले, जेणेकरून त्याला चांगली ऊब मिळेल आणि आंबे लवकर पिकतील आपले. आपल्याकडे जवळजवळ शंभर आंबा होता. आपण अगोदर अर्धा आंबा असं ठेवून घ्यायचा खाली बारदाण्यावरती ठेवायचं. मग आपल्याला काय करायचं, आपल्याकडे ऊसाची पाचट आहे, ती ऊसाची पाचट अगोदर आपण अशी पसरून घ्यायची आंब्यावरती. आपल्याला natural पद्धतीने पिकवायचं तर ऊसाची पाचट लागणारच आहे. अशा पद्धतीने आपण ऊसाची पाचट ह्याच्यावरती टाकून घ्यायची व्यवस्थितरित्या. बघू शकता आपण असं व्यवस्थितरित्या अगोदर पाला टाकला, पाचोळा टाकला आहे, नंतर आपण आंबे ठेवले वरती आणि परत त्याच्यावरती ऊसाचा पाचोळा टाकलेला आहे. आणि आता आपल्याला दुसरा थर द्यायचा आहे. अशा रीते आपण दुसरे आंबे वरती ठेवून घ्यायचे त्याच्यावरती. मग आपल्याकडे थोडे जास्त आंबे होते त्याच्यामुळे आपण काय करतो, आणखी एक पाल्याचा थर त्याच्यावरती रचत. असं थर रचून आपल्याला काय करायचे, आंब्याला एकतर डाग पडणार नाही किंवा आंब्याच्या मधली हीट दुसरीकडे जाणार नाही, आतमध्येच राहणार आहे. मिथेन गॅस त्याच्यामधून निघतो, तो आंब्याला पिकवतो, त्याच्यामुळे आपण असं पाचट ठेवणार आहोत त्याच्यावरती. बघू शकता मित्रांनो, आपण एक शेवटचा थर त्याच्यावरती रचलेला आहे. आता आपल्याला एकदा त्याच्यावरती पाला टाकायचा आहे. अशा प्रकारे पाचोळ टाकून आपल्याला काय करायचं, त्याच्यावरती बारदाना हातरायचा. आता आपण सगळं व्यवस्थित त्या अगोदर आंबे, मग पाचोळ, मग परत आंबे आणि पाचोळ असं टाकून शेवटला एक पाचोळचं थर रचलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, शेवटचं फायनल एक स्टेप करायची, ज्याच्यामध्ये आपल्याला बारदाना हातरून घ्यायचं त्याच्यावरती. असं पूर्ण कंप्लीट हीट भेटली पाहिजे आंब्याला आपल्याला, असं या नियोजनाने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि इथं कसल्याही प्रकारची हवा नाही आली पाहिजे, असं आपल्याला झाकून टाकायचं त्याच्यावरती. आणि नंतर आठ दहा दिवसानंतर त्याला ओपन करायचं, मध्ये मध्ये ओपन करून बघायचं नाही. ओपन केलं तरी पण त्याला थोडा वेळ लागू शकतो परत आंबे पिकलेत का पाहायला. अशा प्रकारे आपण natural पद्धतीने आंबे आपण पिकू शकतो घरच्या.
मित्रांनो, आपण आंबे पिकायला घालून आता बरोबर सात आठ दिवस झालेले आहेत. तर बघूया आपण ते आंबे आपले कसे पिकलेले आहेत ते. बघू शकताय, दिसत असेल तुम्हाला, आपले जवळजवळ नव्वद टक्के आंबे पिकलेले आहेत. कशा पद्धतीने आपण natural पद्धतीने हे आंबे पिकवलेले आहेत घरच्या घरी, बघू शकताय किती मस्त कलर आलेला आहे आंब्याला. ह्या तुम्हाला कट करून दाखवतो आंबा मी. बघू शकता मित्रांनो कसा आंबा पिकलेला आहे आपला हा. खूपच गोड आहे आणि कोळी बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे चपटी कोळी आपल्या आंब्याची, तुम्हाला दाखवतो मी. बघू शकताय. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.